नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्या कापूस फवारणी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या फवारणीचा आपल्या पिकावर कोणकोणत्या फायदा होणार आहे, सोबतच आपल्याला कोणते घटक याच्यामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण बोंडअळी, बोंडसड यासारख्या समस्येवर संपूर्ण त्या ठिकाणी नियंत्रण मिळवता येणार आहे, याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्या हा जो काही कालावधी आहे तर हा बोंडअळीच्या पतंगासाठी अतिशय उपयुक्त कालावधी त्या ठिकाणी मानला जातो. म्हणजेच या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोंडअळीचे जे काही पतंग आहे तर बोंडअळीचे पतंग अंडी घालण्याचं काम त्या ठिकाणी करत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये फवारण्याचे नियोजन त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्या झाल्यानंतर आपण 3 ते 4 दिवसापर्यंत आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी करू शकता, जेणेकरून त्या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या पोळा अमावस्या फवारणी करत असताना आपल्याला कापूस पिकामध्ये जबरदस्त अंडीनाशक आणि अळीनाशक हे दोन्ही नाश करण्यासाठी जबरदस्त प्रभावी कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर आता कीटकनाशक वापर करत असताना आपल्याला डेनिटॉल या कीटकनाशकाचा वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 30 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फेनप्रोपेथ्रिन हा घटक आपल्याला डेनिटॉल या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी या कीटकनाशकाचा नक्कीच होणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सायपरमेथ्रिन आणि प्रोफेनोफॉस हे दोन घटक असलेलं प्रोफेक्स सुपर यासुद्धा कीटकनाशकाचा नक्कीच अंडीनाशक आणि अळीनाशक दोन्ही नाश करण्यासाठी करू शकता. त्याचा वापर करत असताना 25 मिली करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं बोंडअळी किंवा बोंडसड या सर्व समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी जबरदस्त कीटकनाशक. त्यानंतर याच काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या किडीवर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी आपण या फवारणीमध्ये SLR 525 या कीटकनाशकाचा नक्कीच वापर करावा. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 25 मिली घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये याच काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पातीची संख्या हे लागलेली असते. तर या काळामध्ये मोठी समस्या आपल्याला दिसून येते ती म्हणजे पातीगळची. तर पातीगळ थांबवण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये बोरान या अन्नद्रव्याचा वापर करणे आवश्यक आहे. बोरान वापरत असताना 15 लिटर पंपासाठी आपण 30 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बोरान जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये वापरलं किंवा फवारणी केली तर आपल्याला संपूर्ण पातीचे बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. सोबतच जे काही पातीगळ समस्या आपल्याला पाहायला मिळते तर त्याचीसुद्धा संपूर्ण नियंत्रण झालेले पाहायला मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, पातीगळ आपल्या कापूस पिकामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर त्यामुळे सुद्धा होत असते. तर या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक देखील घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. तर बुरशीनाशक वापर करत असताना आपण साप किंवा रोको दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा 30 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केली तर आपल्याला संपूर्ण बोंडअळीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे आणि चांगल्या प्रकारे कापूस या पिकापासून आपण उत्पादनसुद्धा घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.